CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते राज्य कुटुंब कल्याण भवन व प्रशिक्षण केंद्र इमारत भूमिपूजन. सर्वांगीण निरोगी महाराष्ट्र घडवण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध, उपमुख्यमंत्री अजित पवार. निरोगी नागरिक हाच राज्याच्या प्रगतीचा पाया असून आरोग्य सेवेचा दर्जा सुधारण्यासोबतच सर्वांगीण निरोगी महाराष्ट्र घडवण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध असून याकरिता सर्वतोपरी सहकार्य करण्यात येईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी दिली. कुटुंब कल्याण भवन येथे आयोजित राज्य कुटुंब कल्याण भवन व प्रशिक्षण केंद्र इमारत भूमिपूजन आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना अंतर्गत राज्यातील नवीन 43 आपला दवाखान्याचे लोकार्पणाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, राज्याचे आरोग्य सेवा आयुक्त तथा राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे व्यवस्थापकीय संचालक अमगोथू श्रीरंगानायक, आरोग्य विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी आदी उपस्थित होते. राज्य कुटुंब कल्याण भवन व प्रशिक्षण केंद्र इमारत आणि नवीन 43 आपला दवाखान्याच्या माध्यमातून नव्याने भर पडणाऱ्या आरोग्य सुविधांमुळे राज्यातील आरोग्यसेवा अधिक बळकट, सक्षम आणि गतिमान होईल, असे सांगून उपमुख्यमंत्री श्री पवार म्हणाले, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात वेळेत उपचार न मिळाल्यामुळे एका गरोदर महिलेला जीव गमवावा लागल्याच्या प्रकरणात चौकशी होऊन दोषींवर निश्चित कठोर कारवाई केली जाईल आणि अशा घटना पुन्हा घडू नयेत अशी प्रणाली आणि कठोर नियम सर्व रुग्णालयांना लागू करण्यासाठी राज्य शासन एक नवे धोरण लवकरच राज्यात लागू करणार आहे. जागतिक हिवताप दिनानिमित्त चांगले काम करण्याच्या वैद्यकीय क्षेत्रातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना शुभेच्छा देऊन श्री पवार म्हणाले की अधिकारी कर्मचाऱ्यांसह नागरिकांनी नियमित व्यायाम केला पाहिजे. आरोग्यमंत्री श्री आबिटकर म्हणाले की आरोग्य सेवा पुरवण्यासाठी पुणे हे राज्यातील दुसरे महत्त्वाचे ठिकाण आहे. अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज या इमारतीमध्ये प्रशिक्षण हॉल, व्हिडिओ कॉन्फरन्स हॉल, अभिलेख कक्ष, वाहनतळ आदी पायाभूत सुविधा एकाच ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. या इमारतीचे काम नियोजित वेळेत पूर्ण करावे. यांत्रिक वस्त्र धुलाई सेवा केंद्र आणि रेण्वीय निदान प्रयोगशाळा सुरू करण्याची आरोग्यमंत्र्यांची घोषणा. सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने रुग्णालयामध्ये स्वच्छता, आहार आणि रुग्णालयात वापरल्या जाणाऱ्या वस्त्रांची स्वच्छता हे अत्यंत महत्त्वाचे विषय आहेत. त्यामुळे राज्यातील 8 परिमंडळातील 593 आरोग्य संस्थांमध्ये यांत्रिक वस्त्र धुलाई सेवा केंद्र लवकरच सुरू करण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे राज्यामध्ये साथ रोग उद्रेक काळात जीवाणू व विषाणू चाचणी जलदगतीने करण्यासाठी सार्वजनिक आरोग्य प्रयोगशाळा व पुणे येथे रेण्वीय निदान प्रयोगशाळा उभारणार असल्याची घोषणा आरोग्यमंत्री श्री आबिटकर यांनी केली आहे.